रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमाना ढळे इहलोकी. भवसिंधुशी बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकु सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम. काय ऐसा जन्म जावा वाया वीण, काहीतरी ऋण असो द्यावे माथा असो माथा. कोणे तरी काळे होईल आठव, नाही जरी भाव भार खरा. शता एका तरी जन्माच्या शेवटी कृपाळवा पोटी येईल दया. तुका म्हणे तरी नाही फाको देत, सर्वांचे उचित सापडले. कोणे तरी काळे होईल आठव, नाही जरी भाव भार खरा. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्याच मनाशी अशा प्रकारचा विचार करतायत. आत्मस्थितीपर हा अभंग आहे. पारमार्थिक माणसानी अधूनमधून अधूनमधून आपल्या स्थितीविषयी चिंतन करणं महत्त्वाचं आहे. काय साधना करतोय आपण, ती साधना कुठपर्यंत आलेली आहे, त्याच्यामध्ये लबाड्या किती करतो, देवा हे दुसऱ्याने नाही, हे ज्याची त्यांनी आपल्या आपण अशा प्रकारचं चिंतन करणं आवश्यक आहे, जर आपली दया येत असेल तर. आता आपणच ठरवलं असेल की आपल्या जीवनावरून गाढवाचा नांगर फिरवायचा आहे, तर मग त्याला आपले आईबाप बी काही करू शकत नाहीत, साधू संतही काही करू शकत नाही आणि देवही काही करू शकत नाही. महाराज, कर्तृत्वाच्या बाबतीत देवही हस्तक्षेप करत नाही. देवाचा कुठं चालते? भोग देण्याच्या बाबतीत तिथं देवाची चलती असते. कर्तृत्वाच्या बाबतीत देवालाही काही करता येत नाही. तेव्हा ज्यांना आपलं चांगलं व्हावं वाटतंय त्यांनी स्थितीचा विचार करणं आवश्यक आहे.